गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर रोडवरील मेडिकल आणि मोबाईल दुकानाच्या छताचा पत्रा उचकटून चोरट्यांनी 70,000ची रोकड आणि 35,100 रुपयांचे मोबाईल व दुकानातील साहित्य असा 1,05,100 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी मनसूर अली नबीलाल शेख, वय 37, राहणार गांधी विकास नगर, गल्ली नंबर 2, कबनूर यांनी शिवाजीनगर पोलिसात तक्रार दिली आहे. दुसऱ्या दिवशीही यशवंत प्रोसेससमोर असणाऱ्या इच्ची मोबाईल शॉपीमध्ये सुद्धा दुकानाचा छताचा पत्र्यावरून येऊन दुकानातील 14,000 रुपये कॅश व इतर किरकोळ 6,000 रुपयाचं साहित्य या चोरट्यांनी लंपास केलंय. ही सगळी घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहरात दुसऱ्या दिवशीही मेन रोडवरील यशवंत प्रोसेस समोरील तरुण अग्रवाल यांच्या मालकीचे इची मोबाईल शॉपी आहे. त्यांच्या मोबाईल दुकानामध्ये अज्ञात चोरट्याने छताचा पत्रा उचकटून दुकानातील 13,000 रुपये रोख व 6,000 रुपयेचा साहित्य लंपास केलं. तसेच मनसूर अली शेख यांच्या मालकीचे कोल्हापूर रोडवर HGM नावाने मेडिकल दुकान आहे. दुकानातील विक्रीचा माल तसेच खरेदी मालासाठीचे पैसे ते मेडिकलमध्येच काउंटर ड्रॉवरमध्ये ठेवतात. याच मेडिकलसमोर वाहिद राजकुमार नायकवडे यांचे RK mobile shoppe दुकान आहे. हे दोघेही नेहमीप्रमाणे मंगळवारी रात्री 10 वाजता दुकाने बंद करून गेले होते. मनसूर अली शेख हे बुधवारी सकाळी नेहमीप्रमाणे मेडिकल उघडून आत गेले असता त्यांना दुकानाच्या छताचा पत्रा उचकटण्यात आल्याचं निदर्शनास आलं. तसेच दुकानातील साहित्य अस्ताव्यस्त टाकण्यात आल्याचं दिसलं. तर काउंटर ड्रॉवरमध्ये ठेवलेले 53,000ची रोकड नसल्याचं निदर्शनास आलं. तर वाहिद नायकवडे यांचे मोबाईल दुकानाच्या छताचा पत्रा उचकटून चोरट्यांनी दुकानातील 17,000ची रोकड आणि 35,100 रुपयांचे मोबाईल ॲक्सेसरीज असा एकूण 1,05,100 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. चोरटा चोरी करत असताना CCTVमध्ये कैद झाला आहे. CCTVच्या माध्यमातून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. भर मेन रोडवरील दुकाने फोडत असल्यामुळे दुकानदारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. पोलिसांनी गस्त वाढवून या चोरट्यांवर कारवाई करावी अशी मागणी सध्या होऊ लागली आहे. 2 दिवसात अज्ञात चोरट्याने 2 मोबाईल दुकाने व एक मेडिकल दुकान फोडले आहे. चोरट्याने चोरीची पद्धत आता बदलली आहे. दुकानाच्या वरील बाजू असणारा पत्रा उचकटून दुकानात प्रवेश करत आहेत. या प्रकरणी मनसूर अली शेख यांनी शिवाजीनगर पोलिसात फिर्याद दिली.